हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my channel. तर तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज होता गुरुवार, तर गुरुवारच्या दिवशी मी ना उंबरठा स्वच्छ पुसून वगैरे घेतला आणि गुरुवारची कशी पूजा करतात ते मी सांगणार आहे तुम्हाला. तर उंबरठा वगैरे स्वच्छ वगैरे पुसून घेऊन त्याच्यावरती मी हळदीचं लेपन केलं. हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला हळदीमध्ये गोमूत्र, गुलाबजल आणि थोडंसं पाणी घालून त्याचं लिक्विड बनवायचं आहे आणि ते उंबरठ्याला लावायचं आहे आणि साईडलासुद्धा उंबरठ्याच्या थोडंसं फिरवायचं आहे अर्ध्या ह्याच्यापर्यंत. तुम्ही बघू शकता मी लावते ते तसं. तर असं करून आपल्याला हळदीचं लेपन उंबरठ्यावरती गुरुवारचं करायचं आहे. तुम्ही गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी, पौर्णिमा, अमावास्या किंवा जे काही पण सण येतील ना आपले, त्या सणाला तुम्ही हळदीचं लेपन करायचं आहे आणि दारासमोर रांगोळी काढायचं आहे. तर ते हळदीचं लेपन सुकल्यावरती मी दारापुढे रांगोळी काढलेली आहे आणि आता रांगोळी काढून आज गुरुवार होता तर दिवे वगैरे सुद्धा लावून घेते मी. तर रांगोळी का काढायची, तर रांगोळी काढल्याने जे कोणी पण आपल्या घरात प्रवेश करेल त्यांची पहिली नजर ती रांगोळीवरती पडते. म्हणजे नजरदोष जर का चांगला असेल तर ठीक आहे, नसेल तर त्यांची नजर पहिला त्याच्यावर पडते, त्याच्यामुळे आपल्या घरात निगेटिव्हिटी येत नाही. म्हणून आपण दारासमोर रांगोळी रोज काढायचीच आहे, छोटी का होईना रोज दारासमोर रांगोळी काढायची आहे. तर मी रोज दारासमोर रांगोळी काढते आणि वरती उंबरठ्यावरती उदबत्ती वगैरे ओवाळून वरतीसुद्धा दरवाजावरती माझ्याकडे स्वामींचा फोटो आहे, तेथे पण मी उदबत्ती अगरबत्ती ओवाळून घेतली. तुम्ही बघू शकता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून मी रांगोळी वगैरे कशी काढली. आता देवपूजा करायला घेते मी. सगळे देव आता एक एक खाली काढून घेते पूर्ण आणि तिथली साफसफाई करून आणि मग देव वगैरे धुवून मग तिथे ठेवते. आता तुम्ही बघा मी देवपूजा कशी करते. रोजची माझी देवपूजा ही अशीच असते आणि मी रोज देवपूजाच पहिल्यांदा आंघोळ वगैरे झाली की पहिल्यांदा देवपूजाच करून घेते. देवपूजा झाल्याशिवाय मी चहासुद्धा घेत नाही. देवपूजा झाल्यावर निवांत चहा वगैरे घेते मी. आता हे बघा सगळं मी देव खाली काढून घेते आणि एक एक स्वच्छ धुवून ठेवून मग परत तिथे ठेवून घेते.
तुमच्याकडं जर का दक्षिणावरती शंख असेल तर त्या शंखातलं पाणी आपल्या घरामध्ये रोज शिंपडायचं आहे. मी रोज घरामध्ये त्या शंखातलं पाणी शिंपडते आणि जर का कोणी आजारी माणूस आहे तर त्याला रोज ते शंखातलं पाणी पिण्यासाठी द्यायचं, जेणेकरून की त्यांचे आजार कमी होतील. तर शंखातलं पाणी रोज घरात शिंपडायचं आणि पिलं तरी चालतं. एक एक मी असं देव त्यात धुते. सगळे देव एकत्र पाण्यात धुवायचे नसतात. वरतून थोडं पाणी टाकून मग देव धुवून मी साईडला कपड्यावरती हांतरून ठेवते आणि मग नंतर ते पुसून पूर्ण एक एक पुसून तिथे मांडणीवरती मांडते. देव वगैरे सगळे आता बघा तुम्ही मी धुवून ठेवलेले आहे. तर आता एक एक देव पुसून मी तिथे ठेवते. देवाची मांडणीसुद्धा मी शास्त्रोक्त पद्धतीने केलेली आहे. तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या पायरीवर कोणते देव ठेवावे किंवा डाव्या उजव्या बाजूला कोणते देव असावेत त्यानुसार मी देव ठेवलेले आहेत. आणि आपल्याला तेलाचा दिवासुद्धा आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि डाव्या हाताला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. काही जण काय करतात की दिवा समोर मध्यभागी ठेवतात, तर तेलाचा दिवा असेल तर तो उजव्या हातालाच ठेवा आणि मंगल कलशसुद्धा आपल्याला आपल्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. मंगल कलशाची स्थापना आपल्याला मंगळवारी करायची असते. तर त्याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि देवाची मांडणीसुद्धा कशी केली आहे याचासुद्धा डिटेल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी सगळ्या देवांना गंध वगैरे लावून घेते. आणि आज होता गुरुवार, तर आज गुरुवार असल्याकारणाने मी स्वामी समर्थांची रांगोळी काढलेली आहे. आणि मी अशा प्रकारे रोजची रांगोळी नावाप्रमाणे काढतेच, म्हणजे नावानुसार जी छोटी रांगोळी असते ना ते तर काढतेच, पण शक्यतो हे सुद्धा काढण्याचा मी प्रयत्न करते. आणि ही काढून झाल्यावरती आज मला फुलं भेटलेली नाही आहेत, तर मी आता देवांना फुलं आज अर्पण केलेले नाही आहेत. आता तुपाचा दिवा आणि उदबत्ती अगरबत्ती लावून घेतली आणि आरती करायला आता चालू केलेली आहे. मी रोज गणपतीची आरती करते आणि गुरुवार असले की स्वामी समर्थांची आरती करते. मी शक्यतो सकाळी आरती करत नाही स्वामी समर्थांची, संध्याकाळीच आरती करते समर्थांची आणि नैवेद्य दाखवते. तर आता माझी संपूर्ण पूजा करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम मी पहिल्यांदा तुळशीला वगैरे पाणी घालून घेते, उंबरठ्याची पण पूजा करते आणि मग देवपूजा करायला येते. तर अशा प्रकारे माझं रोजचं रुटीन असतं देवपूजेचं. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.